नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामानात बदल होत असल्यामुळे आज रात्रीला महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसासह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज 4 जून ते 6 जून दरम्यान पावसाचा जोर वाढणार असले असून या भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वारे वेगाने वाहायला अनुभव मिळत आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच विदर्भातील अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यात वादळी वारे आणि जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच विदर्भातील वर्धा, गोंदिया, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर सलग या भागात 5 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस असेल. तर मराठवाड्यात बीड, लातूर, नांदेड, जालना, धाराशिव या जिल्ह्यात 5 जूनपासून वाऱ्याचा वेग हा प्रतितास 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.